बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
तुमाने यांनी ठाकरे शिवसेना पक्षाची चिंता करू नये. सगळे आमिषाला झुगारून सर्व आमदार कार्यकर्ते सत्ता नसताना सुद्धा उद्धव ठाकरेंसोबत आहेत. मात्र शिंदेच्या शिवसेनेची अवस्था आता काय आहे आणि यापुढच्या काळात काय असेल याची चिंता करावी. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने कारभार सुरू केला आहे त्यामुळे शिंदे गटाचं अस्तित्व येणाऱ्या काही महिन्यात काय होईल याची चिंता तुमाने यांनी करावी असा माझा सल्ला आहे.
शिंदे गटाचे आमदार कृणाल तुमाने यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे पक्षाच्या ची चिंता करू नये. या पक्षाचे आमदार हे प्रामाणिकपणे सगळ्या आमिषांना जुगारून उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर आहेत. त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते सुद्धा हे अनेक आमिष जुगारून सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सत्ता असताना सुद्धा आहेत. परंतु शिंदे गटाची अवस्था आता काय आहे आणि ह्या पुढच्या काळात काय होईल याची तुम्हाला काळजी करावी. कारण सत्ता होती तेव्हा शिंदेकडे अनेक आमदार अनेक कार्यकर्ते जात होते, परंतु आता माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने आता कारभार सुरू केलेला आहे त्यामुळे शिंदे गटाचं अस्तित्व येणाऱ्या काही महिन्यामध्ये काय होईल याची काळजी तुम्हाला करावी अशी माझी त्यांना सल्ला आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.